नमस्कार. मोठ्या बाई चांगल्याच तोंडघशी पडलेल्या असतात, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा इंदूची प्रॉपर्टी त्यांच्या नावावर झालेलीच नसते. कारण विठू पंढरकीशिवाय ती प्रॉपर्टी नावावर करताच येणार नाही असं व्यंकू महाराजांनी ठणकावून सांगितलेलं असतं. त्याशिवाय व्यंकू महाराज म्हणतात, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा इंदू त्या पेपरवरती सह्या करेल तेव्हा स्वतः व्यंकट दिग्रजकर, दत्तोबा आणि विठू पंढरीकर जेव्हा समोर असतील तेव्हाच या पेपरवरती सह्या केल्या जातील. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई म्हणतात, पण ती 21 वर्षाची झाली ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, ती जरी 21 वर्षाची झाली असेल तरीसुद्धा आमच्या न कळत पेपरवरती सह्या घेणं म्हणजे हा तर गुन्हाच आहे, पण हे आम्ही अमान्यसुद्धा करू शकतो. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच गांगरतात, त्यांना काय बोलावं तेच कळत नाही, कारण शेवटी मोठ्या बाईंना चांगली शिक्षा मिळालेली असते. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे विठू पंढरीकर आलेला असतो. विठू पंढरीकरला बघून इंदू खूपच खुश होते आणि त्याचे पाय धरते. तेव्हा विठू पंढरीकर इंदूला म्हणतो, इंदू बाळा, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम तुझ्यासोबतच राहणार. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा आता विठू पंढरकर आलेला आहे, त्यामुळे तुझ्या प्रॉपर्टीचं काय करायचं याचा निर्णय आपण घेऊयाच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं तर इंदूच्या नावावरती प्रॉपर्टी ठेवणं चुकीचं आहे आणि काही झालं तरी इंदूच्या नावावरती प्रॉपर्टी आपण नाही ठेवू शकत, त्यासाठी आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आहे, पण तो निर्णय काय घ्यायचा तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगायचं तर माझ्या नावावरती प्रॉपर्टी आहे हे खरं आहे, पण मला जर का कुणाच्या नावावरती प्रॉपर्टी करायची असेल आणि जर का कुणाला तोंडघशी आपटायचं असेल तर काय करू? प्लीज व्यंकू महाराज तुम्हीच सांगा, तुम्ही जर का हे सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच घाबरतात आणि मोठ्याने बोलतात, इंद्रायणी तुला वाटतं तेवढं सोपं नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, कितीही झालं तरीसुद्धा कोणाच्याही दबावाखाली येऊन तू कोणताही निर्णय घेऊ नकोस, कारण कितीही झालं तरीसुद्धा मी तुला हे सर्व करण्यास परमिशन देत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात.
त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पण हे सर्व तुम्ही सगळ्यांनी मिळून मुद्दामून केलंय ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो, कारण तुमच्यासारखे काही गोष्टी असतात जे मुद्दामून सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवून असतात आणि म्हणूनच कदाचित आम्ही हे सर्व मुद्दामून केलंय. तुम्हाला जे म्हणायचंय ते म्हणा, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही आमच्या वाटेला नाही जाऊ शकत आणि इंद्रायणीचं तर तुम्ही काहीच वाकडं करू शकत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि मोठ्या बाईंना मात्र खूप राग आलेला असतो. मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं, मला काही कळत नाही का? पण एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्ही कितीही प्रयत्न केलात, काहीही केलं तरीसुद्धा तुम्ही माझ्यासमोर असं वागू शकत नाही. तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ कधीच करणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला काही एक फरक पडत नाही. काय आहे ना वहिनी, तुम्ही कितीही काही करा तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आता तर मला तुमच्याशी बोलावंसं वाटत सुद्धा नाही. खरं सांगायचं तर काय करावं तेच कळत नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही. आता कितीही झालं तरी आता तुम्हाला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. म्हणजे तुम्ही आमच्या न कळत इंदूवरती जबरदस्ती करता आणि ही सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेता, तुम्हाला लाज कशी वाटली नाही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा, मी तिच्यावरती अजिबात जबरदस्ती वगैरे केलेलीच नाही आणि कधी करणारच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुला अजिबात घाबरायची गरज नाही. इंदू काही झालं तरीसुद्धा सोपान वाडीकर यांची प्रॉपर्टी त्यांचीच राहणार, म्हणजेच तुझी एकमेव मालकीण आहेस तू या सगळ्या प्रॉपर्टीची आणि कायम तूच असणार. हे ऐकून मात्र इंदूला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला मोठ्या बाईंनी मात्र स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. मोठ्या बाई खूपच आदळआपट करत असतात. त्या म्हणत असतात, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला मी काही ना काहीतरी करायला जाते पण तोंड घशी आपटते. आता मी काय करू तेच मला कळत नाही. सगळ्या गोष्टींना कसं सामोरं जाऊ तेच मला समजत नाही. पण आता मात्र मला शांत राहून चालणारच नाही. काहीतरी मला केलं पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. आता सगळ्याच गोष्टी पुरे. आता काही झालं तरीसुद्धा मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे.
नाहीतर सगळं काही हातातून गेलंच. तेवढ्यात मात्र मोठ्यानी विंजे सरकार मोठ्या बाईंना हाक मारतात, सासूबाई दरवाजा उघडा, अहो तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही, त्या कार्टीला मी एवढं ब्लॅकमेल केलं आणि तिच्याजवळून सह्या घेतल्या, पण त्या कार्टीने काय केलं, मलाच फसवलं. तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, अहो सासूबाई काय बोलताय तुम्ही, अहो सासूबाई तिच्या हातात काहीच नव्हतं, तिला माहितीसुद्धा नव्हतं. आणि खरं सांगायचं तर बघितलं ना, तो विठू पंढरीकर सुद्धा आलाय, आता तुम्ही तिला ब्लॅकमेल करा आणि प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही होणार आता नावावरती, मला पूर्णपणे खात्री आहे, काही झालं तरीसुद्धा आता ही प्रॉपर्टी माझ्या नावावर होणं नाही. आणि आता मला खात्री असल्यामुळे मला कळून चुकलंय, मी आता या गोष्टीमध्ये न पडलेलंच बरं. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई एवढ्या लवकर तुम्ही हार कशी काय मानता, सासूबाई मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही नका ना काळजी करू. त्यावेळेला विंजे सरकारांना मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही हे, खरं सांगायचं तर तुम्ही जरा विचार करा, मुळात तुमचं हे वागणंच चुकीचं आहे. आणि खरं सांगू का, मला आता तुमच्याशी या गोष्टीवरती बोलायचंच आहे. खरं सांगायचं तर तुम्ही प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. इकडे व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू काळजी करायची गरज नाही बाळा, आम्ही आहोत ना सगळेजण तुझ्यासोबत आणि कायम तुझ्या डोक्यावर आमचा हात असणारच आहे. मोठ्या बाई काय काय करू शकतात आणि काय काय नाही याची खात्री आम्हाला आहे, म्हणूनच आम्ही हे सर्व काही नीट विचार करून ठेवलंय. आणि खरं सांगायचं तर आम्ही आता शांत राहणारच नाही. इंदू एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुणी किती जबरदस्ती केली तरीसुद्धा तुझ्या प्रॉपर्टीचे निर्णय तू आमच्याशिवाय घेऊ शकत नाहीस आणि कधी घेणार सुद्धा नाहीस. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज मला माफ करा, व्यंकू महाराज माझं चुकलं, मी असं वागायला नकोच होतं, प्लीज प्लीज व्यंकू महाराज मला माफ करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, तू काळजी करू नकोस, आता मोठ्या बाईंना काहीतरी शिक्षा होणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना आता तरी शिक्षा झाली पाहिजे का, किंवा इंदूची माफी मागायला तरी त्यांनी पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.